स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने amravati जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हर घर तिरंगा या अभियानांतर्गत जिल्ह्यात काय विशेष उपक्रम राबविण्यात आले, याबद्दल अधिक माहिती घेऊया.
दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान amravati जिल्ह्यातील संपूर्ण घरोघरी तिरंगा लावण्याचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संपूर्ण amravatiमध्ये तिरंगामय amravati व्हावं यासाठी शासनाचे प्रयत्न आहेत. आणि तिरंगा रॅली असेल, तिरंगा रांगोळी स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून सुद्धा तिरंगा हा घराघरात पोहोचवला जात आहे. 13 ते 15 या 3 दिवस हर घर तिरंगा या संज्ञेखाली आपण प्रत्येक घरावर हा तिरंगा फडकवण्याचं आवाहन सर्व जनतेला केलेलं आहे. आणि येणाऱ्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी amravatiतील सर्व जनतेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
amravati जिल्ह्याने हर घर तिरंगा अभियान उत्साहात साजरा केलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली आहे.